नाही, एवढंच की माझ्या आयुष्यात जेवढा वेळ दिला, तुम्ही काय कमवलं असा एक विचार येतो. निवडणूक ठीक आहे, जिंकली, ओके, पण त्यामुळे मी आज नाही, थोडंसं मला वेळ द्या, मुभा द्या. उद्या परवा, उद्या संध्याकाळपर्यंत मी तुम्हाला सांगतो.
नक्की. तुम्ही आज जरा थोडस जाणवलं म्हणजे मंदिरात ज्यावेळेस निकाल
आज जरा भावनिक झाला महाराज साहेब तुम्ही.
लोक कशाकडे बघून मतं देतात हेच कळत नाही. तर पैसेच पाहिजे असते तर पैसेच कमवू ना मग. शिव्या द्यायच्या, शिव्या देऊ, भ्रष्टाचार करायचा भ्रष्टाचार करू ना. नीट नीटकं आपण वागतो. झालं अशी की चिटुरकी जर पोच पावती मिळत असेल म्हणजे म्हणजे ठीक आहे, वाचवा बिचवा हे कोणाच्या काढायचे नाही.
त्याचा वचपा एक प्रकार.
फक्त एकच आहे की मागच्या वेळेस मला जे पटत नाही ते मी करत. तीन महिन्यात कोणी राजीनामा दिला नसतो, दाखवा एक कोणी, कोणी पण दाखवा की तो तीन महिन्यात राजीनामा दिला. मी पहिले तीन महिने का मला पटत नाही म्हणजे पटत नाही, कोणी पण असो. नाही तर आज मला सांगा परिस्थिती काय वेगळी असते. आज कोण कोण आमदार असते, जे आज आहेत ते नसते, हे नाही. पण ज्या ज्या लोकांनी हे केले ना त्यांना सल्यूटच केलं पाहिजे. पाटण असू दे, शंभूराज असू दे, अतुल त्यांचं इकडं वेताळ, त्यानंतर धैर्यशील, त्यानंतर तुमचं मनोज, त्यानंतर इथं
मनोज. महेश.
अं, महेश, इथं शिवेंद्रराजे, यांना जे जे यांनी केलं.